नमस्कार, आज आपण अगदी विदर्भात ज्या प्रकारे तेल लावून घडीची चपाती तयार केली जाते हीच पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी चपाती दिवसभर सुद्धा राहिली तरी छान मऊ लुसलुशीत अशी चपाती तुमची राहणार आहे. त्यासाठी आता तुम्ही गहू कुठलाही वापरला तरीही चालेल. तुमची कणिक जर छान मळलेली असेल तर तुमचे ज्या चपात्या आहेत त्यासुद्धा छान तयार होतील. आता पाहू शकता इथे तुम्हाला मी कणिक भिजवण्यापासून सुद्धा म्हणजे कणिक कशी घ्यायची ते योग्य प्रमाण सुद्धा सांगणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी बघा इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही चपातीसाठी कणिक कशी घ्यायची म्हणजे किती चपात्या तुम्हाला करायच्या आहे त्यानुसार तुम्ही अशा प्रकारे हातात घेऊन आपली कणिक टाकायची आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ. आता तुम्हाला जर योग्य प्रमाण असं समजत नसेल तर हीच पद्धत तुम्ही ट्राय करू शकता. आता तुम्हाला दुसरी पद्धत सुद्धा सांगते मी. तर अशा पद्धतीने भाग करून घ्यायचे, ही सुद्धा एक सोपी पद्धत आहे. याने सुद्धा जे नवशिके असतील त्यांच्यासाठी खूप हे सोयीस्कर जाईल. तर आता आपण ही कणिक मळून घेऊया. इथे तुम्हाला मी chapati che prakar सांगणार आहे. त्यासाठी आता आपण सर्वात आधी कणिक कशी मळायची. आता तुम्ही म्हणाल कणिक मळायची आणि यात काय नवीन आहे, आता सर्वांनाच मळता येते. तर ही जर तुमची योग्य प्रमाणात आणि व्यवस्थित अशी मळलेली असेल तर तुमच्या चपात्यासुद्धा छान मऊ लुसलुशीत अशा तयार होतात. तर आता पाहू शकता चपाती करण्यासाठी सुरुवातीला तर तुमची कणिक छान बारीक अशी दळलेली असायला हवी. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. चपातीमध्ये जर योग्य प्रमाणात असं मीठ असलं तर चपाती खायलासुद्धा छान रुचकर लागते आणि एखाद्या वेळी तुम्ही तेल तूप लावून जर रोल करून खाल्ला तरीही ती चपाती छान रुचकर लागेल. आता यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घेणार आहे आणि छान असं हाताने हे मिक्स करून घेणार आहे. तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे त्यामुळे छान चपात्या मऊ लुसलुशीत येतील. आता पूर्ण मीठ आणि तेल छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला टाकत कणिक छान मळून घ्यायची आहे. सुरुवातीला जास्त सैल कणिक मळून घेऊ नका, कारण त्यामुळे कणिक छान अशी आपले मळ मळल्या जात नाही आणि छान तिची मालिशसुद्धा होत नाही. त्यामुळे थोडी घट्ट मळायची आणि नंतर थोडी ती छान अशी त्याची मालिश केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. आता हा सुरुवातीला मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेला आहे कसा मळायचा तसा हा छान असा मळून झालेला आहे. हाताने सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. आता आपण हा झाकून ठेवणार आहोत. तर झाकताना केव्हाही यावर हवा बंद असं झाकण ठेवायचं आहे, कारण आप हवेत जर आपण अशी उघडीत जर कणिक मळून ठेवली तर तिचा वरचा भाग कडक होतो आणि चपाती छान तयार होत नाही. केव्हाही कणिक मळल्यानंतर ती छान हवा बंद ठेवायची आहे आपल्याला.
अगदी पाच ते सात मिनिटासाठी ही पुरेसे होतील आपल्याला. तर आता चपाती करताना दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तवा आपल्याला आधीच गॅसवर ठेवून घ्यायचा आहे, कारण तव्याचं टेम्परेचरसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तवा जर छान असा तापलेला असेल तर चपाती कडक होत नाही टाकल्यानंतर. तर आता ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. मगच आपण चपात्या करायला बसायचं. तर आता दुसरीकडे आपण कणिकसुद्धा पाहून घेऊया. कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. आता आता ही परत आपण छान एक ते दोन वेळा ही अशी मळून घेऊया. म्हणजे आता यामध्ये सुद्धा मी परत एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता छान अशी ही वरून यावर पीठ टाकणार आहोत आपण. अशा ही जी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे त्यामुळे पाहू शकता चपाती छान अशी तुम्ही जेव्हा ती लाटता तेव्हा ती छान अशी लांबणार आहे आणि पातळ होणार आहे. हाताला सुद्धा थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि छान अशी मळून घ्यायची. पीठ आणि तेल टाकल्यामुळे कणिक आपली छान भिजल्या जाते आणि चपाती एकदम भराभर ती अशी लाटल्या जाते. त्यासाठी ही सुद्धा एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायची. तर आता चपात्या करायला घेऊया. तुम्हाला केवढी साईज हवी आहे चपातीची त्यानुसार तुम्ही गोळा घ्यायचा आणि आता चपाती बनवूया. तर आता याची पहिला प्रकार तुम्हाला दाखवणार आहे चपातीचा. तर आता हा गोळा आपण याला छान पीठ लावून घेऊयात आणि याची आता आपण पुरीच्या एवढी पोळी तयार करूयात, म्हणजे पुरीच्या साईज एवढी. तर आता याला आपण तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. ही तुम्हाला त्रिकोणी घडीची पोळी दाखवत आहे मी. तर पाहू शकता तेल छान असं वरून लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण जेव्हा चपाती तयार करू तेव्हा तेलाचं जर प्रमाण व्यवस्थित असेल तर चपाती छान फुलल्या जाते. थोडं मी वरून पीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा याला छान असं तेल लावून घेणार आहे आणि परत सुद्धा यावर थोडं पीठ टाकणार आहे. आता घडी बंद केलेली आहे आणि आता याची चपाती आपण तयार करायला घेणार आहोत. म्हणजे आपल्या चपातीला छान असे लेयर्स किंवा पदर पडले जातील. आता पाहू शकता त्रिकोणी असल्यामुळे आता बऱ्याच जणांना गोल आकार येत नाही, तर मी ज्याप्रमाणे आधी याचे त्रिकोणचे जे काठ आहेत ते लाटत आहे त्यामुळे पाहू शकता चपाती एकदमच म्हणजे गोल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही चपाती आपली छान अशी लाटून तयार झालेली आहे आणि छान पातळसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण ही पूर्ण चपाती लाटून घेतल्यानंतर छान अशी भाजून घेणार आहोत. आता आपण तवासुद्धा पाहून घेऊया. तव्यावर आता आपण सुरुवातीला थोडं तेल टाकून घेणार आहोत आणि प्रत्येक चपाती भाजताना आपल्याला तेल टाकायचं आहे तव्यावर. आता मला सवय असल्यामुळे मी हातानेच चपाती पलटत आहे, त्यामुळे इथे मी दुसरा कशाचाच वापर नाही करत आहे, कारण ही रोजचीच सवय आहे. तर आता पाहू शकता चपाती आता छान फुलायला लागलेली आहे.
अशा प्रकारे रोज तुम्ही याही प्रकारच्या म्हणजेच घडीच्या तुम्ही चपात्या जर केल्या तर पाहू शकता किती छान फुलल्या जात आहे. आणि त्याला म्हणजे आपण जेव्हा घडीचे हे करतो पुढं किंवा त्या आपोआप पदर सुटले जातात. तर पाहू शकता चपातीसुद्धा भाजून झालेली आहे तयार आणि तुम्हाला जवळून मी दाखवत आहे. पहा याला किती छान पदर सुटलेले आहेत. आहे ना अगदी मऊ आणि लुसलुशीत चपाती, दिवसभरही अशीच राहणार आहे ही चपाती. तर तुम्ही नक्की आवडला असेल तर हा प्रकारसुद्धा करून बघा आणि मला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण चपातीचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढा गोळा तुम्ही काढून घ्यायचा आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपण याला आता लाटून घेऊयात. तर मी पाहू शकता तुम्हाला कसा आकार ठेवलेला आहे. आता लांब आकार मी याचा ठेवलेला आहे आणि आता आपण याला तेल लावून घेऊयात. तर आता आपण याचे पाहू शकता तीन भाग करणार आहोत. ही सुद्धा एक सोपी पद्धत आहे, जे आता नवीन करणारे असतील त्यांच्यासाठी ही खूप उपयोगाची आहे. याने सुद्धा तुमच्या चपातीला छान पदर पडतील. आता पाहू शकता मी कसे भाग एकमेकावर ठेवलेले आहेत आणि आता पाहू शकता याची चपाती आपल्याला तयार करायची आहे. आता आपण परत ही पिठात बुडवून घेऊया आणि कणिकसुद्धा पाहू शकता किती छान मळलेली आहे आपली. त्यामुळे चपाती आपण जेव्हा तयार करतो तेव्हा पाहू शकता ही किती छान लांबली जात आहे. त्यासाठी तुम्ही गहू कुठलाही वापरला तरीही चालेल, फक्त जर व्यवस्थित कणिक मळलेली असेल तर चपाती अगदी योग्य अशी तयार होते तुमची. तर आता पाहू शकता हळूहळू चपाती आपली छान अशी मोठी व्हायला लागलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला चपातीचे काठ छान असे लाटून घ्यायचे आहेत आणि नंतरच मग मधला भाग, सुरुवातीलाच मधला भाग जर तुम्ही लाटला तर काठ जाड राहतील. तर आता हा प्रकारसुद्धा आपण आता तयार झालेला आहे. परत एकदा तव्यावर मी छान तेल टाकून घेतलेलं आहे आणि ही सुद्धा आपण चपाती भाजून घेणार आहोत. आता पाहू शकता आणि चपाती आपण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि आता आपल्याला हाय फ्लेमवरच ही चपाती भाजायची आहे, म्हणजे शेकायची आहे. कारण तुम्ही जर गॅसची फ्लेम कमी ठेवली तर आपली जी चपाती आहे ती चपाती छान अशी मऊसूत होणार नाही. चपातीला थोडे डाग पडले तरीही चालतील. आता हा दुसरा प्रकारसुद्धा पाहून घेऊया. तर पहा याला सुद्धा किती छान लेअर्स आलेले आहेत. तर आता हा सुद्धा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता चपातीचा तुम्हाला तिसरा प्रकार दाखवत आहे. तर आता याचा गोळा पाहू शकता मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवत आहे याचे सुद्धा आपण तीन भाग करणार आहोत.
तर आता हे न लाटताच मी तीन भाग केलेले आहेत. आता याला सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. इथे आपण प्रत्येक चपातीला तेल लावून घडी करूनच चपाती करत आहोत आणि मध्यभागी एक छोटा लहान गोळा ठेवलेला आहे, त्यावर आता आपण पीठ टाकून घेऊया आणि पाहू शकता याची कशी घडी तयार करत आहे मी. तर अशा प्रकारे ही घडी तयार झालेली आहे आणि आता आपण पाहू शकता याच्या कडा बंद करत आहोत हाताने आणि आता ही चपातीसुद्धा तयार करणार आहोत आपण. अगदी तुम्हाला सहज शक्य होतील किंवा सहज सोपी जातील करायला असेच प्रकार मी दाखवत आहे तुम्हाला. तर आता ही सुद्धा चपाती तयार करायची आहे आपल्याला. नेहमीप्रमाणे ज्या प्रकारे मी तुम्हाला आधीच्या चपात्या लाटून दाखवलेल्या आहेत तर ही सुद्धा मी तशीच लाटून दाखवत आहे तुम्हाला. तर पाहू शकता आता चपाती किती लवकर आपली लाटली गेलेली आहे. ही सुद्धा भाजून घेऊयात. आणि तुम्हाला मी दाखवलेले हे प्रकार कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. पहा आता तव्यावर परत तेल टाकलेलं आहे आणि जेव्हा आपण चपाती भाजतो तेव्हा तेल तव्यावर टाकायचं, त्याने चपाती तव्याला चिटकत नाही तर आणि सहज चपाती तव्यावरून आपली सरकली जाते. तर आता ही सुद्धा पहा किती लगेचच आपली भाजणं होईल चपाती. आणि आता ही सुद्धा पाहू शकता छान अशी फुलल्या गेलेली आहे आपली चपाती. तिचे म्हणजे जे तिन्ही भाग असतात ते छान वेगळे होतात. आता प्रत्येक पूर्ण मी ज्या चपात्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्या हाताने शेकलेल्या आहेत. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही उलथण्याने सुद्धा ही चपाती पलटवू शकता. तर आता पाहू शकता हा सुद्धा प्रकार मी तुम्हाला आता उघडून दाखवत आहे. म्हणजे अशी कुठलीच चपाती नाही की तिला लेयर्स नाही. तर हाही प्रकार तुम्ही नक्की करून बघा आणि बघू शकता मी हाताने सुद्धा ही पूर्ण चुरगळून तुम्हाला दाखवत आहे चपाती. आता आपण चपातीचा चौथा प्रकार पाहूयात. तर आता हाही प्रकार आपण सुरुवातीला थोडा लाटून घेणार आहोत, म्हणजे पुरीच्या एवढाच. आता त्याला तेल लावत आहे मी परत. आणि आता तेल लावल्यानंतर हा पूर्ण भाग आपण या पिठामध्ये बुडवून घेणार आहोत. आता थोडा गोळा घ्यायचा आहे आपल्याला कणकेचा आणि तेलात तो बुडवून घेतलेला आहे, तो मध्यभागी ठेवायचा आहे. आणि आता याची पोटली तयार करायची आहे आपल्याला. तर पाहू शकता मी ज्याप्रमाणे याची पोटली तयार केलेली आहे आणि आता ही पूर्ण आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि आता याची चपाती तयार करून घेऊयात. आता याची चपाती आपण तयार करायची आहे. या चपातीमधला तुम्ही कुठलाही प्रकार जरी ट्राय केला तरीही तुमची चपाती खूपच छान येणार आहे. तर तुम्ही यातला कुठला प्रकार तुम्हाला आवडलेला आहे हे सुद्धा मला सांगा.
आता ही सुद्धा आपली चपाती तयार झालेली आहे आणि सर्व चपात्यांचे आकार तुम्ही पाहू शकता एकसारखे असे तयार झालेले आहेत. आता ही सुद्धा आपल्याला भाजायची आहे. मी तुम्हाला प्रत्येक चपाती सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत दाखवलेली आहे. आता प्रत्येक, कारण मी जर म्हटलं की तुम्ही एखादी चपाती यातली शेकून दाखवली नाही किंवा भाजून दाखवली नाही, कारण ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओ समजण्यासाठी चपातीच्या सुरुवातीपासून तर ती भाजणं होईपर्यंत पाचही प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आता ही चपातीसुद्धा आपली भाजून झालेली आहे. तर पाहू शकता ही हाही प्रकार आपण आता पाहूयात. तर पाह पाहू शकता छान असे लेयर्स मोकळे झालेले आहेत. आता हाही प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपला चपातीचा सगळ्यात शेवटचा प्रकार. आता आपण याचा फुलका तयार करूयात. तर याला मी तेल अजिबातही लावणार नाही. आपण जेव्हा फुलका तयार होईल तेव्हा शेवटी याला तेल लावूयात. तर आता फुलका आपला अगदी लहान असा तयार करणार आहोत आपण. तर पाहू शकता तुम्हाला फुलका कितपत मोठा हवा आहे त्यानुसार तयार करायचा आहे. आणि आता आपण हा फुलकासुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे आपण तव्यावर तेल अजिबातही टाकलेलं नाही. आपण फुलका आता असाच भाजणार आहोत आणि आपण जो भाग तव्यावर आहे तो छान आधी भाजून घ्यायचा आहे आणि नंतरच मग हा फुलका आपण पलटवून घेणार आहोत. तर आता ही जी खालची बाजू आहे ती छान अशी आपल्याला भाजायची आहे. हाती एखादा तुम्ही कापड घेऊ शकता आणि त्यांनी छान अशा त्याच्या कडा दाबून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मग हा फुलका आपण पलटवून घेणार आहोत. असं केल्यामुळे तुमचा फुलका छान असा फुलला जाईल. इथे मी फुलका गॅसवर न शेकता तुम्हाला तव्यावरच दाखवत आहे की कसा तुम्ही इथे शेकून घ्यायचा आहे हा. तर आता आपण ही बाजू पलटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता हा फुलकासुद्धा छान आता फुलायला लागलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे फुलका नक्की करून बघा आणि पाहू शकता पूर्ण आपला फुलका फुलत चाललेला आहे. आणि आता हा पूर्ण फुलल्यानंतर याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. असा नक्की तुम्ही ट्राय करून बघा फुलका. आता पाहू शकता वरून तुम्ही याला आवडत असेल तर तूपसुद्धा लावू शकता. इथे मी तेलच लावत आहे याला आणि अशा प्रकारे छान याला लावून घेत आहे वरून. अशा प्रकारे ह्या आपल्या सर्व चपात्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.